गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांचा जवळपास 1.25 लाख मतांनी झालेला पराभव या मतदारसंघातील महायुतीच्या नेत्यांना धक्का देणारा ठरलाय. Madha Loksabha मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 57 गावांचा समावेश आहे. यापैकी 42 गावे माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत, तर 15 गावे सांगोला विधानसभा मतदारसंघात समाविष्ट आहेत. भाजपकडून Dhairyashil Mohite Patil यांना उमेदवारी नाकारल्यानंतर Dhairyashil Mohite Patil यांनी या 57 गावात गावभेट दौरे करीत लोकांच्या भावना जाणून घेतल्या होत्या, संवाद साधला होता. Dhairyashil Mohite Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवावी असा आग्रह या भागातील शरद पवार यांचे निष्ठावंत अशी ओळख राहिलेले, सत्ता असो अथवा नसो शरद पवार यांच्याप्रती निष्ठा बाळगत आलेले या पक्षाचे अनेक आजी माजी पदाधिकारी सर्वसामान्य ग्रामस्थ करताना दिसून आले होते. आणि या 57 गावातून Dhairyashil Mohite Patil यांना मिळालेले मोठे मताधिक्य सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे आणि सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांना आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडणारे ठरले आहे. तर Madha Loksabha मतदारसंघाची जबाबदारी भाजपने क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांच्यावर सोपवली होती, त्यांच्यासाठीही चिंता वाढवणारी ठरली आहे. पंढरपूर तालुक्यातील ज्या 15 गावांचा सांगोला विधानसभा मतदारसंघात समावेश आहे तेथून Dhairyashil Mohite Patil यांना 14,396 तर भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांना 9,800 मते मिळाली आहेत. या 15 गावातून Dhairyashil Mohite Patil यांना 4,596 इतकं मताधिक्य मिळालं आहे. तर दुसरीकडे माढा विधानसभा मतदारसंघात समावेश असलेल्या 42 गावातून Dhairyashil Mohite Patil यांना 40,349 मते मिळाल्यात, तर भाजपचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar यांना 23,849 इतकी मते मिळाली असून या 42 गावातून Dhairyashil Mohite Patil यांना 16,500 इतकं मताधिक्य मिळालं आहे.
खरे तर सांगोला विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या भाळवणी गट हा सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आला आहे. कल्याणराव काळे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आहेत, तर त्यांचे बंधू समाधान काळे हे याच पक्षाच्या युवा शाखेचे प्रदेश युवक उपाध्यक्ष आहेत. मात्र त्यांच्या वाडी कुरवली या गावातूनच ते महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांना मताधिक्य देण्यात अपयशी ठरलेत. या निवडणुकीत Dhairyashil Mohite Patil यांनी शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानं शरद पवार यांचे निष्ठावंत अशी ओळख असलेले व मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना कट्टर मोहिते पाटील समर्थक अशीही प्रतिमा असलेले माजी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पवार, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष संभाजी शिंदे, विलास गोपणे, दीपक गवळी, विलास देठे, जयराम शिंदे, महेश शिंदे आदींनी भाळवणी गटातून मोहिते पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी आक्रमकपणे प्रचार यंत्रणा राबवल्याचं दिसून आलं होतं. तर दुसरीकडे माढा विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या 42 गावात शरद पवार यांचे निष्ठावंत अशी ओळख असलेले विठ्ठल कारखान्याचे माजी संचालक युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील, कट्टर मोहिते पाटील समर्थक दीपक वाडदेकर, महादेव तळेकर, शरद पांढरे यांच्यासह शरद पवार हाच पक्ष अशी धारणा असलेले अनेक निष्ठावंत Dhairyashil Mohite Patil यांच्या विजयासाठी परिश्रम घेताना दिसून आले आणि याच सर्वसामान्य जनतेने भरभरून प्रतिसाद दिल्यानेच 42 गावातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षास मोठे मताधिक्य मिळाल्याचं म्हटलं जात आहे. एकूणच पंढरपूर तालुक्यातील या 57 गावात महायुतीचे उमेदवार निंबाळकर यांच्या विजयासाठी विद्यमान आमदार, साखर कारखान्याचे चेअरमन, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे अनेक माजी सदस्य, साखर कारखान्याचे संचालक असताना दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे निष्ठावंत आजी माजी पदाधिकारी यांनी सर्वसामान्य शेतकरी जनतेच्या बळावर या 57 गावातून मताधिक्य देत महायुतीला मोठा धक्का दिला आहे असंच म्हणावं लागेल.